लक्ष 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 लक्ष.
किरणज्योत शैक्षणिक संकुलाचे मोठ्या उत्साहात भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. पांढुर्ली येथील जिजाबाई नारायण विद्या प्रसारक मंडळ पांढुर्ली संचलित सद्गुरू लक्ष्मण गिरीजी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल, श्री संदीप ढोकणे विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज पांढुर्लीच्या किरणज्योत शैक्षणिक संकुल या नवीन वास्तूचा उद्घाटन सोहळा रविवारी दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचं उद्घाटन श्री नारायण रामचंद्र ढोकणे, सौ जिजाबाई नारायण ढोकणे आणि श्री शंकर कचरू तुपे, श्री किरण ढोकणे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, सरस्वती माता आणि सद्गुरू लक्ष्मणगिरी महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आणि महापूजा करून करण्यात आली. कार्यक्रमास S L M school Pandhurli, Sonari शिक्षक, शिक्षकवृंद, कर्मचारी आणि ग्रामस्थ तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. उत्साही वातावरणात पार पडलेल्या या उद्घाटन सोहळ्यात शैक्षणिक विकासाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकण्यात आल्याचं मत अनेक मान्यवरांनी व्यक्त केलं.
नमस्कार. जिजाबाई नारायण विद्याप्रसारक मंडळ पांढुर्ली संचलित सद्गुरू लक्ष्मण गिरीजी महाराज इंग्लिश मिडियम स्कूल व श्री संदीप ढोकणे विद्यानिकेतन पांढुर्ली आज आठ जून रोजी या शाळेतील नवीन वास्तूचा उद्घाटन समारंभ चे अ, शुभ हस्ते माझे आई वडील यांच्या हस्ते झाला आणि हा कार्यक्रम माझ्या शाळेतील सर्व शिक्षक कर्मचारी यांनी उत्कृष्टपणे अ, करून घेतला. आलेले सर्व मान्यवर पाहुणे यांचं मी स्वागत करतो. आमच्या या शाळेमध्ये इयत्ता नर्सरी ते बारावीपर्यंत प्रवेश चालू आहेत आणि उत्कृष्टपणे शिक्षण देण्याचं माझं जे ध्येय आहे ते मी पूर्ण करत आहोत. येत्या सतरा वर्षापासून ही संस्था कार्यरत आहे आणि साधारण बाराशे ते तेराशे विद्यार्थी या संकुलात शिक्षण घेत आहेत. मी सर्व पालकांना सांगू इच्छितो की माझ्या परी माझ्या परीने उत्कृष्टात उत्कृष्ट शिक्षण ग्रामीण भागातील मुलांना देण्याचा मी प्रयत्न करत आहोत आणि यासाठी अ, माझे सर्व शिक्षक मला साथ देत असतात. अ, जी काही प्रगती विद्यार्थ्यांची होत आहे याचं सर्व श्रेय मी माझ्या आईवडिलांना आणि शाळेतील सर्व शिक्षकांना देत आहे मी. धन्यवाद.
एस एल एम आणि एस एस टी विद्यानिकेतन पांढुर्ली स्कूलच्या नवीन वास्तूच्या उद्घाटना प्रसंग सोहळ्यास सर्व जमलेले आदरणीय प्रमुख पाहुणे यांचे एस एल एम आणि एस एस डी विद्यानिकेतन तर्फे हार्दिक स्वागत. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. शून्यातून कशी जग निर्माण करावे याचे जिते जागते उदाहरण म्हणजे आमच्या शाळेचे संस्थापक श्री डॉक्टर संदीप नारायण ढोकणे सर हे एक जिते जागतं उदाहरण आहे. त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आमचा सर्व परिवार सरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अजून तयार आहे. सरांचे अजून काही स्वप्न असतील ते पूर्ण व्हावे अशी सद्गुरू चरणी प्रार्थना आणि सर्व पुढच्या भावी वाटचालीसाठी आमच्याकडनं सरांना हार्दिक शुभेच्छा. Thank you.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरू लक्ष्मणगिरी इंग्लिश मीडियम स्कूल पांढुर्ली व संदीप ढोकणे विद्यानिकेतन यांच्या आज इमारतीचा उद्घाटन समारंभ झाला आहे. तसेच या संस्थेचे ध्येय धोरण, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध विविध कार्यक्रम होत असतात, गुणगौरव, तसेच यावर्षी शंभर टक्के निकाल लागून चौऱ्याण्णव टक्के परदेशी ही विद्यार्थी पहिल्या नंबरने आली. तसे गेल्या वर्षी सुद्धा पहिलाच नंबर आला होता. तसे या संस्थेचे विविध कार्यक्रम इथं होत असतात, सहली, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते आणि मुलांचा सर्वांगीण विकास कडे बघितले जाते.
जिजाबाई नारायण शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री लक्ष्मण गिरीजी महाराज इंग्रज इंग्लिश मीडियम स्कूल पांढुर्ली एक छोट्याशा लावलेल्या रोपट्याचा आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आपल्याला दिसतं. येथील पंचक्रोशीतील नागरिकांची नागरिकांच्या मुलांची एक गरज ओळखून इथं स्थापन झालेल्या या इंग्लिश मीडियम स्कूलचा आज उद्घाटन सोहळा जो आहे तो पार पडतोय. या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी स्वागत करतो. तसेच ह्या इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचे विद्यार्थी जे आहेत हे चांगले शिक्षण घेऊन देशाची सेवा करण्यासाठी पुढे जावं व मित्रांच्या वतीने मी शुभेच्छा देतो सर्वांना. ठीक.
उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, माझे बंधू, लहान बंधू नारायण रामचंद्र ढोकणे यांचे यांच्या मुलांनी संदीप सर आणि आमचे जावई यांनी सगळे मिळून ही संस्था काढली. या संस्थेचं नाव जिजाबाई नारायण विद्या निकेतन पांढुर्ली आणि सद्गुरू लक्ष्मण गुरु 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 स्वामी महाराज इंग्लिश मीडियम स्कूल पांढुर्ली ही संस्था सुरू झाल्यापासून या शाळेचा माझ्या माहितीप्रमाणे आमच्या पांढुर्ली गावात जवळजवळ त्यांचा एक हजाराच्या पुढं पट गेला. नर्सरीपासून तर कॉलेजपर्यंत त्यांनी शाळा काढली, इंग्लिश मीडियम स्कूल काढली आणि त्या संस्थेचा चांगला नावलौकिक झाला, जेणेकरून ते सामाजिक कार्य आणि तुमचे सांस्कृतिक कार्यक्रम या शाळेत घेत्या आणि असेच हे कार्यक्रम त्यांनी इथून पुढे घेत राहू. संदीप सरांना, त्यांच्या सर्व संचालक मंडळाला माझ्याकडून, माझ्या पांढुर्ली गावाकडून आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.